मिरजेत नगरसेवक गणेशदादा माळी यांच्या प्रयत्नातून 1106 लोकांना शासकीय योजनांचा लाभ. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते PVC card प्रदान. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून कौतुकाचा वर्षाव. माजी नगरसेवक गणेशदादा माळी यांनी वाढदिवसाचा अवाढव्य खर्च टाळून प्रभागमधील नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी विविध शासकीय योजनांचं भव्य शिबिर आयोजित केलं होतं. नागरिकांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आधार कार्ड, आयुष्मान भारत कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड, मोफत उज्ज्वला गॅस योजना यासाठी नोंदणी केली. सुमारे 1106 नागरिकांना या शासकीय योजनांचा लाभ मिळाला असून आज लाभार्थ्यांना पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते PVC card प्रदान कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. यावेळी भाजप मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख मोहन वनखंडे सर, गणेशदादा माळी, सतीशदादा माळी, पांडुरंग कोरे, अमोल थोरवे यांच्यासह लाभार्थी उपस्थित होते. माजी नगरसेवक गणेश माळी यांनी वाढदिवसाला मोठ्या प्रमाणात शिबिर घेऊन नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ दिला, याबद्दल त्यांचे कौतुक केले.
यांच्या वाढदिवसानिमित्त 22 डिसेंबर ते 28 डिसेंबर शासकीय विविध योजनांचे मोफत नोंदणी शिबिर आपण सप्ताह आयोजित केला होता. या 8 दिवसामध्ये 4000 लोकांनी त्या शिबिराला भेट दिली आणि आभा कार्ड असेल, आयुष्यमान भारत कार्ड, इलेक्शन कार्ड असेल, यासारखे 1106 लाभार्थी तसेच उज्ज्वला गॅसचे 21 लाभार्थी याचा लाभ घेतलेला आहे. एकूण 1126 लोकांना याच्या माध्यमातून इथे लाभ घेतलेला आहे आणि सर्वांना आम्ही PVC card म्हणजे जे अनोखा उपक्रम म्हणजे प्लास्टिकचे कार्ड गणेश माळी मित्रमंडळाच्या वतीने इथे प्रदान करण्यात आलेलं आहे. या प्रकारचे अनेक विविध उपक्रम माळी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त होत असतात. सामाजिक, आध्यात्मिक, क्रीडा अशा क्षेत्रामध्ये नेहमी ते कार्यरत असतात आणि यापुढचे दोन शिबिर आम्ही घेणार आहे.
बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस मनवला जातो. काही जल्लोष असतो, काही डॉल्बी असते, वेगवेगळ्या प्रकारे केला जातो. पण आपले नगरसेवक गणेश माळींच्या वाढदिवसानिमित्त आगळा वेगळा कार्यक्रम त्यांनी घेतला की माझ्या वार्डातल्या जनतेसाठी, गोरगरिबांसाठी मी काय करू शकतो ह्या दृष्टिकोनातून त्यांनी प्लॅन तयार केला. एक कॅम्प लावला आणि कॅम्पच्या निमित्तानं नोंदणी सप्ताह चालू केला. त्या जवळजवळ 4000 लोकांनी त्या शिबिराला भेट दिल्या, आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आता मोदी साहेबांच्या कृपेनं सगळं घर घर आहे, कुठं जायला जरूर नाही. आज बघा, उज्ज्वला गॅस आज घरात पोचला, आधार कार्ड 252 मेडिकल, आभा कार्ड आहे, आयुष्यमान आभा कार्ड 572 लोकांना मिळालं, ते मेडिकलचं काम करते. आयुष्यमान भारत 280 लोकांना मिळाले, 5 लाखापर्यंतची मोफत ट्रीटमेंट मिळते. मतदान कार्ड 744 जवळ नोंदणी दुरुस्ती. आता त्यामध्ये हा महत्वाचा भाग आहे. जसं अन्नदान आहे, रक्तदान आहे, तसं मतदान आहे. आपण चांगल्या लोकांना निवडून दिलं तर निश्चितच आपल्या विभागामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये चांगली काम करणारी माणसं पुढे येतात. जसं मोदी साहेब आले, devendrafadnavis आले. एका मताची किंमत ही मोठी किंमत आहे. म्हणून मी विनंती करेन की ज्यांचं मतदान चुकीचं झालं ते दुरुस्त करून घ्या, ज्यांनी नोंद केलं नाही ते नोंद करून घ्या. आपल्याकडे सुनबाई आले असतील, त्यांचं कार्ड माहेरी असेल, त्यांचं कार्ड कॅन्सल करून आपल्या कार्डमध्ये त्यांची नोंद करून घ्या. पण मतदान कार्ड, मतदान ही नोंद करून घेणं ही काळाची गरज आहे. रेशन कार्ड, रेशन कार्ड हे आपल्या आयुष्यात एक प्रूफ आहे. त्यामुळे रेशन कार्ड आपण तुम्हाला करून घ्या, कारण मोदी साहेबांनी घरोघर धान्य दिलं. भारत देशामध्ये सगळ्या गरीब लोकांना फुकट धान्य द्यायची गोष्ट आहे. आपल्या घरात 4 पाऊल जर वाढलं तर आपली तळमळ कशी उडते, उडते का नाही? पण देशाच्या सगळ्या गरिबांना फुकट धान्य मिळतं ना, फुकट आता फुकट धान्य मोदी साहेबांनी दिलं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.